मुंबई अहमदाबाद महामार्गावर एक भीषण अपघात घडलेला आहे. वर्सोवा पुलावरून एक टँकर थेट खाडीमध्ये कोसळलेला आहे. आज दुपारी साडे अकरा बाराच्या सुमारातली घटना आहे. ड्रायव्हरचं स्टेअरिंगवरचं नियंत्रण सुटलं आणि कठडा तोडून, म्हणजे लोखंडी कठडा तोडून टँकर जो आहे थेट खाडीमध्ये गेलेला आहे आणि ड्रायव्हरचा देखील यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. विशेष म्हणजे एवढा मोठा पूल असताना, म्हणजे ठाणे ठाण्याच्या ते वसईची जी जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरून ही घटना घडलेली आहे. एवढा मोठा पूल असताना, दोन राज्यांना जोडणारा महामार्ग असताना याच्यावर केवळ लोखंडी कठडा बनवलेला आहे. याआधी देखील मागणी करण्यात आली होती की इथे सिमेंट कॉन्क्रीटचा कठडा बनवावा की जेणेकरून अशा प्रकारचे अपघात होणार नाही, आणि तोही अत्यंतचा लोखंड, पातळ लोखंडाचा कठडा होता आणि आज ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. यातून आता राष्ट्रीय महामार्ग काय शिकवण घेते पाहावं लागणार आहे. काल मागील चार दिवसापासून रोज मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहतूक कोंडी होते, परंतु असं असताना आज पुन्हा असा अपघात झाल्यानंतर पुन्हा महामार्गावर वाहतूक कोंडी पाहायला मिळणार आहे. दुर्दैवी अपघात घडलेला आहे, त्यामुळे तुम्ही मुंबई अहमदाबाद महामार्गावरून वाहतूक करणार असाल थोडासा वेळ राखून ठेवा, कारण या वाहतूक कोंडीत तुम्हाला अडकावं लागेल.